नमामि देवी नर्मदे. योगेश राठौड़ टिगरिया में, बराबर टिगरिया में इन्होंने बहुत चाय पिलाई और मुझे आगे का रास्ता भी बता दिया. धन्यवाद. चलो आऊँ मैं. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, मन माझे केशवा, मन माझे केशवा, कामान ये, कामान ये, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. कीर्तनी बैसता निद्रे नागविले, कीर्तनी बैसता निद्रे नागविले, मन माझे गुंतले, मन माझे गुंतले, विषय सुख, विषय सुख, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. परिक्रमेमध्ये हे गाणं म्हणण्याचं कारण म्हणजे 10 वेळा 10 लोक थांबवतात आणि बाबाजी चाय तो कमसे कम पीके जाओ म्हणतात. चहा नको म्हटलं तरी ते आता मी एकदा नाही म्हटलं आणि नेमकी गाडी पुढे मला हा टायरमध्ये हवा भरणारा दिसला, तिकडे गाडी थांबवली आणि त्याला म्हटलं ह्या एकाच टायरमध्ये काही ती हवा भर. त्याने हवा भरली. परत तीच व्यक्ती समोर उभी आली, बाबाजी रुक गए हो, कम से कम चाय तो पी जाओ. आता किती वेळा तुम्ही चहा नाकारणार आहात आणि हे त्याला म्हणजे, आणि ती चहा प्याल्यानंतर त्याचं सुख, त्याच्या डोळ्यातलं सुख, त्याच्या आपुलकीचे चार शब्द आणि त्या चवीची, त्या चहाची अवीट गोडी. म्हणून म्हटलं अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. ते अमृताहुनी गोड मैयाची चहा. मैया कधी कोणाच्या स्वरूपात कुठून चहा पाठवून देईल सांगता नाहीत, आणि नाही म्हटलं तर परत मिळेल की नाही याची शंका आहे. नर्मदे हर. हाँ, तो कल जाऊंगा, कल एक दिन में ओमकारेश्वर.
अरे बहुत आराम से, ओंकारेश्वर बहुत पास में, ज़्यादा दूर नहीं है।
अच्छा.
आप यहाँ से सीधे खंडवा से जाएंगे ओंकारेश्वर, तो आप जैसे यहाँ से जाएंगे तो आपको 12-13 किलोमीटर धर्मकुंडी पड़ेगा।
हाँ,
धर्मकुंडी से seoni malwa, और seoni malwa से आप सीधे जाएंगे तो आप खंडवा। और
हरदा जाने की जरूरत ही नहीं है.
नहीं, वो हरदा क्रॉस ही होंगे ना वही, ये मेन रोड पे ही आएगा हरदा, और हरदा सीधे जाएंगे आप खंडवा।
अच्छा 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 अच्छा,
अच्छा, आप थोड़ा आगे पता लगा लेना, खंडवा से आगे एक शॉर्टकट रास्ता भी है।
हाँ, अच्छा, खंडवा से.
हाँ, खंडवा से ये
हाँ
हरदा से।
नहीं, ये भेरंगी अरंगी के आसपास से।
हाँ हाँ हाँ,
लेकिन आप तो सीधे सीधे जाएंगे ना खंडवा, आप कल आराम से ओंकारेश्वर पहुंच जाएंगे, है ना।
ओके. तो आज आवनी रुक के सुबह अगर जल्दी निकलूँ 7 बजे तो ओंकारेश्वर पहुंच सकते.
तो आप नर्मदे नर्मदा रे, आप आए कहाँ से? देखो, आप महाराष्ट्र से आए हो, नर्मदा परिक्रमा के हिसाब से आए हो कि तो आप उस साइड नहीं जा सकते हो।
हाँ, परिक्रमा परिक्रमा का नहीं नहीं,
अब आते समय जब रिटर्न आए, जब माता जी के दर्शन जरूर करना।
हाँ,
ये सलकनपुर के बिल्कुल, ये आंवली घाट के बिल्कुल जस्ट सामने सलकनपुर है, है ना।
उस टाइम पे. हाँ हाँ हाँ,
वो माता जी का बहुत प्यारा है।
अच्छा, वो मालूम है, मालूम है उस टाइम.
आप तो यहीं पर हाल्टिंग करिए, फिर उधर मत परेशान होइए, है ना।
हाँ, ठीक है ठीक है, चलो नर्मदे.
विचार आहे ना आधी, हे पण आहे तिथे.
इस नदी का नाम क्या है? ये नदी का नाम
ये नदी का नाम है सर हत्याहरण।
हत्यार, हत्याहरण नदी. ओके, चलो नर्मदे हर.
ओके, हत्याहरण नदी,
नर्मदे हत्याहरण नदी. अच्छा, माई ने वहां से राइट मार दिया. बापरे, ते सगळे ग्रिलच नाहीसं झालंय. ओ my God,
हत्याहरण नदी.
आता आला हायवे. आता कुठे विचारा.
हे बघा महाराज, नर्मदे हर, आवरी घाट.
या गावातल्या रोडवरून गाडी चालवताना खूप आनंद येतो. आजूबाजूला छोटासा रोड, चांगले रोड आहेत आणि आजूबाजूला कोणालाही विचारलं तर लगेच सांगतात. त्यामुळे आणि कसं आहे की छोट्या रोडमुळे जाताना कुठे भरकटण्याचा तसा प्रश्न येत नाही. नर्मदे हर. चांगलं चाललं आहे प्रवास, सुंदर चालला आहे. आता आम्ही आवरी घाटावरती चाललो आहोत. जवळच आवरी घाट आला आहे आता 2-3 किलोमीटरवरती. बघूया, आज तिथेच राहायचा विचार आहे. आणि संध्याकाळ झालेली आहे आणि आम्ही आता आवली घाटवर आलेलो आहोत.
हा आहे खूप सुंदर आणि खूपच शांत आवली घाट. आता आम्ही इथे पोचल्याबरोबर विचारलं तर तिथे बाजूलाच एक छोटे बाबा धुनीवाले यांचा आश्रम आहे, तिथे राहण्याची सोय आहे, परंतु तिथे भागवत कथा चालू आहे. तर ते बाजूचे म्हणाले की तुम्ही तोपर्यंत स्नान वगैरे करून या, तोपर्यंत नंतर आपण राहण्याची व्यवस्था बघू. आणि म्हणून आम्ही आता इथे आलो आहोत. सुंदर दृश्य, खूप सुंदर संध्याकाळ.
खडक बघा किती.
चला आंबा मस्त खडकातून आवळी घाटावरती हे मैया आहे आणि मैयामध्ये ह्या संगम आहे हतियार नदीचा, जो मगाशी आम्ही ब्रिजवरून क्रॉस केला ती हतियार नदी, त्या नदीचा इथे हा संगम आहे मैयाबरोबर. तर आज संगम स्नान घडणार आहे संध्याकाळचं छानपैकी. आणि वरून गेलेला सलकनपूरला हा ब्रिज गेला आहे. नर्मदा मैया. हे आता आम्ही संगमावर मी स्नान केलं छानपैकी, हतियार नदी आणि ही मैया. आणि आता समोर जे दिसतंय हे कुतूहलाने मी बऱ्याच जणांना विचारलं, त्यावेळी कळलं की ते काय आहे ते माहीत नाही. तिथे मौनी बाबा राहतात. चल समी, सकाळी परत उशीर नको व्हायला. आता आम्ही मौनी बाबांकडे जातो आहोत. दगडाच्या आतमध्ये म्हणजे थोडासा रस्ता दगड आहे. हे मैयाचं पात्र आहे, पावसामध्ये खूप भरतं. कलर बघा दगडांचा, बहुतेक इथे हे बांधलेलं होतं परंतु त्यात गेलेलं आहे सगळं. नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही इथे आलो आहोत खरे, परंतु सगळंच गूढ आणि अनाकलनीय दिसतंय. आजूबाजूला कोणीच नाही आहे. हे मैयाच्या पात्रामध्येच उभा असलेला हा खंडहर आहे आणि खंडर म्हणाल तर, आणि वरती कोणी दिसत नाही आहे, मनुष्य तर अजिबात दिसत नाही आहे. आतमध्ये जावं की नाही हा सुद्धा एक मनात प्रश्न आहे, पण आता आलोय तर जाऊया, बघूया. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.